वीज कोसळल्याने एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. जिल्ह्यात काही भागात पावसाचा हाहाकार. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये सध्या मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावलेली पाहायला मिळत आहे. सोलापुरातही गेल्या दोन ते तीन दिवसांपासून जोरदार पाऊस पाहायला मिळत आहे. मुसळधार पावसामुळे सोलापुरात एक जणाचा मृत्यू झाला असून एक व्यक्ती जखमी झाली आहे. सोलापुरात वेगवेगळ्या गावामध्ये वीज कोसळल्याच्या घटना घडल्या असून वीज पडल्याने एकाचा मृत्यू झाला आहे. याशिवाय एक जण जखमी झाला असून दोन शेळ्याही दगावल्या आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील दर्गेहळ्ळी गावात वीज कोसळल्याने आमसिद्ध गायकवाड या सदुसष्ट वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला असून गायकवाड यांच्या दोन शेळ्याही दगावल्या आहेत. मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात पाठवल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर दोड्डी गावात वीज कोसळल्याने शंकर राठोड हे वृद्ध व्यक्ती जखमी झाल्याची माहिती आहे. जखमी राठोड यांना उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सोलापूर शहरात पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळत असून विजेच्या कडकडाटासह दोन दिवस मुसळधार बरसते आहे. मागील अनेक दिवसापासून सोलापूरकरांना पावसाची प्रतीक्षा होती. पावसाने बळीराजा सुखावलेला असून मोहोळ तालुक्यात मुसळधार पावसामुळे ओढे नाले वाहू लागले आहेत. या मुसळधार पावसामुळे वैराग मोहोळ मार्ग खचला असून रस्त्यावर पाणीच पाणी पाहायला मिळालं. नरखेड ते मोहोळ दरम्यानची वाहतूक काही काळ खोळंबली होती, नंतर ती पुन्हा सुरू झाली.